त्यांच्या इंटरनल अमरावतीच्या ज्या घटना आहेत त्या आपल्या सगळ्यांना श्रुत आहे की त्यांचं आणि खासदारांचं मागच्या काळामध्ये ज्या गोष्टी घडल्या त्याच्यामुळे ते थोडे नाराज आहेत. पण मला खात्री आहे की आदरणीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे त्यांची नाराजी दूर करतील. बच्चूभाऊ हे आमचे चांगले मित्र आहेत, एक संघर्षमय नेता आहे, त्यामुळे ते या गोष्टीला निश्चितपणाने समजून घेतील आणि आमच्या महायुतीतच ते राहतील अशी खात्री मला आहे.
महादेव जानकरांनी शरद पवारांची भेट घेतली होती भाऊ, पण ते आता महायुतीसोबत आलेले आहे परत आता.
नाही, जानकर जानकर बात करते ना, तर त्यांनी ज्या गोष्टी केल्या आहेत त्या जाणूनच केल्या असतील. चुकीची नाही ना. शेवटी ही जागा आपण बघतोय की राजाभाऊ गोडसेपासनं ही जागा शिवसेना लढते आहे आणि आजपर्यंत जागा ही शिवसेनेने लढली आहे. मग उत्तर महाराष्ट्रात एकमेव पण जागा आम्हाला ठेवायची नाही का? सगळ्याच जागा भाजपने लढवायच्या का? असे सगळा सूर उत्तर महाराष्ट्रातून येतो. नंदुरबार असेल, धुळा असेल, जळगावच्या 2 जागा असतील, नाशिकची एक जागा फक्त आम्हाला मिळते, दिंडोरीसुद्धा आम्हाला मिळत नाही. मग 6 जागेंमध्ये एक जागा जर शिवसेनेला सोडत नसाल तर मग मला असं वाटतं की कार्यकर्त्यांमध्येही संभ्रम होतो. मग आपण सगळंच काही द्यायचं का? जी जागा आम्ही मागतोय ऑलरेडी ती आम्ही जिंकत आलो आहे. शेवटी युती दोघांची आहे, तुमची आम्हाला मदत आहे, आमची तुम्हाला मदत आहे. त्यामुळे मला तरी असं वाटतं की नाशिकची जागा ही आम्हाला सुटावी.